Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. मौजे आगर येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. थोरले आगर येथे विद्यामंदिर प्राथमिक शाळेत अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण पत्रकार, दस्तलेखनिक व सोनिया दूध संस्थेचे संस्थापक अप्पालाल चिक्कोडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक आनंदा कामत, जैन इरिगेशनचे बाळकृष्ण रजपूत, अनिल खडके, रफिक जमादार, हुसेन चिक्कोडे, राकेश खडके, विनोद खडके, महादेव बावचे, अनिल पाटील रायगोंडा, जावेद चिक्कोडे, अशोक लंगरे, राहुल कोळी, शुभम खडके, अमोल खडके, सुनील पाटील रायगोंडा, अजित लंगरे, दिलीप बावचे, शुभम बावचे, नसो खडके, अशफाक चिक्कोडे, सतीश लंगरे, सागर खडके, इक्बाल चिकोडे, आसिफ चिकोडे, नायकू सेवेकरी, रफिक चिकोडे, दस्तगीर चिकोडे, बबलू चिकोडे, शाळेचे सर्व शिक्षक वृंद, अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस, विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.